नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहे मटकीची भेळ. तर चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करते. तर सगळ्यात आधी मी इथे पॅन गरम करायला ठेवला होता. नंतर त्यामध्ये तेल टाकलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे मोहरी आणि जिरे टाकायचे आणि जिरे मोहरी चांगले तडतडले की नंतर यामध्ये मोड आलेली मटकी टाकायची. ही मोड आलेली मटकी मी आधीच तयार करून ठेवली होती. मटकीला चांगले मोड आणण्यासाठी मी ही मटकी 5 ते 6 तास कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि नंतर एका सुती कपड्यामध्ये बांधून मोड येण्यासाठी रात्रभर तशीच ठेवली होती. आता यामध्ये थोडीशी हळद टाकायची, नंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि आता ही मटकी 2 ते 3 मिनटं चांगली फ्राय करून घेऊया. बरेच जण मटकीची भेळ बनवण्यासाठी मटकी पाण्यामध्ये शिजवून घेत असतात, पण मी तसं नाही केलं. मी डायरेक्ट फ्राय करून घेत असते. फ्राय केलेली मटकी चवीला आणखी टेस्टी लागते. आता मटकी छान फ्राय झालेली आहे. आता गॅस बंद करते. त्यानंतर मी इथे 1 वाटी भाजलेले मुरमुरे घेतले. नंतर यामध्ये आपण फ्राय केलेली मटकी टाकायची. त्यानंतर अर्धी वाटी फरसाण टाकायचं आणि नंतर बारीक कट केलेला कांदा टाकायचा. आणि यानंतरचं साहित्य म्हणजे कांदा, टोमॅटो तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. त्यानंतर टाकायचं आहे बारीक कट केलेला टोमॅटो. त्यानंतर एक उकडून घेतलेला बारीक कट केलेला बटाटा टाकायचा. हा उकडलेला बटाटा सुद्धा मटकीच्या भेळमध्ये खूप छान लागतो. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची. नंतर थोडासा चाट मसाला टाकायचा आणि नंतर थोडासा तिखटपणा येण्यासाठी थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि शेवटी थोडीशी जिरे पावडर टाकायची. आता सर्व साहित्य ॲड केलेलं आहे. आता हे सगळं मी चांगलं मिक्स करून घेते. तर अशा पद्धतीने आपली मटकीची भेळ खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.